आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय नरहरी सेनेच्या वतीने सुवर्णकार समाजाचे ज्येष्ठ समाजसेवक गजू घोडके यांचा सन्मान. गजू घोडके एक आदर्श व्यक्तिमत्व, आदर्श व्यक्तिमत्वांचा सन्मान. बालाजी सुवर्णकार उदगीरकर, नाशिक येथील ज्येष्ठ समाजसेवक तथा 12 बोलतेदार व ओबीसीच्या न्याय हक्कासाठी सातत्याने लढा देणारे व सर्वसामान्यातील समाज बांधवांना न्याय मिळवून देणारे नाशिक येथील समाजसेवक गजू घोडके यांचा त्यांनी करत असलेल्या सामाजिक कार्याबद्दल त्यांचा भारतीय नरहरी सेना यांच्या वतीने नाशिक येथे त्यांच्या निवासस्थानी पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन त्यांचा यथोचित सन्मान केला. या सन्मान सोहळ्याप्रसंगी नरहरी सेनेचे संस्थापक माननीय अध्यक्ष काकासाहेब बोराडे, श्री संत शिरोमणी नरहरी सोनार स्मारक समिती महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष श्रीमती सारिका ताई नागरे, प्रदेश संघटक मोहन शेठ पोद्दार, सराफ सुवर्णकार संरक्षण समिती उमेश दादा बोराडे, प्रदेश कार्याध्यक्ष अर्चनाताई दिंडोरकर, नाशिक जिल्हा अध्यक्ष रवींद्रजी जडे, हर्षाताई उंबरकर, नाशिक शहर उपाध्यक्ष कविताताई सोनार, मिलिंद कुमार सोनार यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. नाशिक येथील समाजसेवक तथा 12 बलुतेदार यांच्या न्याय हक्कासाठी व ओबीसी ओबीसीची आहे ते आरक्षण टिकून ठेवण्यासाठी न्याय लढा देणारे गजूभाऊ घोडके यांनी करत असलेल्या कार्याचे त्यांचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे.